मित्रांनो, इतिहास साक्ष आहे की जेव्हा जेव्हा स्वराज्यावर संकटाचे ढग दाटून आले, तेव्हा तेव्हा आपल्या वीर योद्ध्यांनी धैर्याने आणि शौर्याने विजयाची गाथा लिहिली. संताजी आणि धनाजी यांसारख्या वीरांच्या शौर्याने मुघल अक्षरशः हादरून गेले. पण संताजी घोरपडेंसारख्या महान योद्ध्याच्या मृत्यूने स्वराज्याला खूप मोठा धक्का बसला. लवकरच छत्रपती राजाराम महाराजांच्या अकाली मृत्यूने मराठा साम्राज्य कोसळण्याच्या उंबरठ्यावर आले. या काळात औरंगजेबाने हिंदवी साम्राज्य नष्ट करण्याची आपली सर्व शक्ती पणाला लावली होती. पण याच कठीण काळात महाराणी ताराबाई आणि धनाजी जाधव यांनी स्वराज्याला नवसंजीवनी दिली. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठा सैन्याचा गुजरातमधील पराक्रम पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सन 1697, स्वराज्यातील एक पराक्रमी सैनिक संताजी घोरपडे आपल्याच लोकांच्या हातून मारले जातात. संताजींचा मृत्यू हा स्वराज्यासाठी मोठा धक्का होता, ज्यातून सावरणे सोपे नव्हते. अवघ्या 3 वर्षानंतर अविरत संघर्षाने धावपळ करणारे छत्रपती राजाराम महाराज आजारी पडले आणि 3 मार्च 1700 रोजी सिंहगड किल्ल्यावर त्यांचा मृत्यू झाला. राजाराम महाराजांच्या मृत्यूने हिंदवी स्वराज्य जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर होते, कारण आता संपूर्ण भारतात फक्त दोनच शक्तिशाली सल्तनत उरल्या होत्या, मराठा आणि मुघल. औरंगजेबाला वाटले की आता स्वराज्य संपले. मग त्याने लाखोंचे सैन्य मराठ्यांवर तैनात केले. एकामागून एक मराठा किल्ले आणि प्रदेश मुघलांच्या ताब्यात गेले. स्वराज्याच्या सीमा आता अगदी छोट्या क्षेत्रापुरत्या मर्यादित राहिल्या होत्या. औरंगजेब आपल्या मनसुब्यात सफल होईल असे सगळ्यांनाच वाटत होते. पण इथेच एक वळण लागतं. हे संपत चाललेलं स्वराज्य वाचवण्यासाठी एक नाव पुढे आलं, ज्याला मुघलांनी कधीच गांभीर्याने घेतले नव्हते. ते म्हणजे महाराणी ताराबाई. औरंगजेबाने ताराबाईंना सामान्य स्त्री समजलं, पण ताराबाई या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या हे त्याला माहीत नव्हते. त्यांनी लहानपणापासूनच राजकारण आणि युद्धशास्त्राचे प्रशिक्षण घेतले होते. ताराबाईंनी ठरवले की त्या कोणत्याही किमतीत स्वराज्य वाचवतील. त्यांनी धनाजी जाधव, उदाजी चव्हाण, कान्होजी आंग्रे, बाळाजी विश्वनाथ यांसारख्या थोर मराठा सरदारांना एकत्र केले आणि मुघलांविरुद्ध आघाडी उठवली. ताराबाईंनी आपल्या युद्धनीतीने मुघलांनी ताब्यात घेतलेले सिंहगड, राजगड, पन्हाळा हे किल्ले पुन्हा जिंकून घेतले. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याने नवीन उंची गाठली. पण आता मुघलांचा प्रभाव असलेल्या गुजरातमध्ये जाऊन तिथे पराक्रम दाखवण्याची वेळ होती. संताजी घोरपडेंच्या मृत्यूनंतर धनाजी जाधव स्वराज्याचे सेनापती झाले. त्यांच्याबरोबर मराठा सैन्याने विदर्भ, नंदुरबार, विजापूर आणि माळवा यासारख्या मुघल भागात आपला झेंडा रोवला. पण गुजरातमध्ये जाणे हे धनाजींसाठी मोठे आव्हान होते. त्यावेळी गुजरात हा मुघल साम्राज्याचा सर्वात समृद्ध प्रदेश होता. औरंगजेबाने आपला मुलगा मोहम्मद आझम याला गुजरातचा सुभेदार म्हणून नेमले होते. धनाजी जाधवांनी मराठा सैनिकांसह गुजरातवर हल्ला करण्याचे ठरवले. त्यांच्या युद्धनीतीची पहिली पायरी म्हणजे मुघल सैन्याच्या ताकदीचा अंदाज लावणे.
4 मार्च 1706 रोजी नर्मदा नदीजवळ रतनपूर येथे मराठा आणि मुघल सैन्यात भीषण युद्ध झाले. धनाजी जाधवांनी तोपर्यंत आपल्या सैन्याला मागे हटवण्याचा आदेश दिला. मुघलांना वाटलं मराठा सैन्य आता कमकुवत झाले आहे. मग त्यांनी मोठमोठ्या घोषणा दिल्या, विजयाचा आनंद साजरा करण्यास सुरुवात केली. पण हा मराठा सैन्याच्या युद्धनीतीचा एक भाग होता. रात्रीच्या अंधारात धनाजी जाधवांनी आपल्या घोडीस्वारांसह मुघलांच्या छावणीवर अचानक हल्ला केला. धनाजी जाधवांनी आपल्या सैन्यासहित मुघलांवर जोरदार हल्ला केला. रतनपूरच्या युद्धात मराठ्यांनी मुघल सैन्याचा नाश केला. या युद्धामध्ये अनेक मुघल सरदार मारले गेले. सत्तरखान बाबीचा मुलगा मोहम्मद आझमही या युद्धात मारला गेला. या युद्धात सत्तरखानने स्वतः जीवाची भीक मागितली. नंतर मुघल सैन्य पळून नर्मदा नदीत शिरले, पण यावेळी नदीला पूर आला होता आणि त्यामुळे हजारो मुघल सैनिक नदीत बुडून मरण पावले. मराठ्यांच्या सैन्याने अहमदाबाद, सुरत, बडोदा यासारख्या समृद्ध प्रदेश ताबीत केले. यावेळी धनाजी जाधवांनी अब्दुल खान हमीदला कैद केले. या मोहिमेत मराठा सैन्याने मुघलांचा खूप सारा खजिना लुटला. या युद्धात त्यांनी 8 लाखांहून अधिक रक्कम जमा केली. गुजरातमधील मराठ्यांच्या या विजयाने मुघल साम्राज्याचे अक्षरशः कंबरडे मोडले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.